Hello, good morning, शुभ सकाळ. तर मग आजच्या डेली व्लॉगमध्ये आपण पाहूयात की मुलांना काही जणी म्हणतात मुलं खात नाहीत खात नाहीत, असं माझ्याही सोबत झालं. मी माझ्या मुलाला फक्त उपीट, पोहे, खिचडी आणि अशा काही पौष्टिकच गोष्टी द्यायची. पण माझ्या आईने मला सांगितलं की असं नसतं, आपण मुलांना कसं सांभाळायचं किंवा आपण मुलांना काय खायला द्यायचं वगैरे आपण त्याच्यावर सोडायचं. आता तो कळता झाला आहे, म्हणजे त्याला दोन वर्ष होऊन गेले, आता डिसेंबरमध्ये तो अडीच वर्षाचा होईल. आता तू त्याला विचारून त्याच्या मनानुसार त्याला खायला देऊ शकतीस. मग तसंच तुम्हीही तुमच्या मुलांना विचारा, तो जेव्हा जी गोष्ट म्हणेल ती अगदी बाहेरची कुठली नाही, पण घरी तर आपण तेवढं तर करू शकतो. आपले मुलं जे काही मला खायचे म्हणते ते आपण बनवून देऊ शकतो. प्रत्येकच वेळी नाही, काही वेळा पौष्टिकही, जसं की आता ते काही जास्त काही मागतही नाहीत, कधी त्यांचं आवडतं फ्रूट्स म्हणा, कधी पॉपकॉर्न वगैरे अशा गोष्टी. असंच काहीसं आज मी आजच्या व्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तसंच माझाही मुलगा आज आमच्या टिफिनला थोडीशी सुट्टी होती, कारण साहेबांची इथेच मीटिंग असल्यामुळे त्यांनी फक्त नाश्ताच करून गेले. त्यांना नाश्त्याचं बनवून दिलं, श्लोकला दूध पाजवलं आणि आता आहे आमची फ्रूट खाण्याची वेळ. तर असं काहीसं माझं रुटीन असतं आणि कसं कसं टिफिनला सुट्टी असल्याच्यानंतर माझं रुटीन कसं राहतं हेही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. टिफिनला सुट्टी म्हणलं की बायका फार खुश होत्यात, त्यात वेगळं काही नसतं. दुपारी घरी टिफिन तर दुपारी घरी जेवायला तर करायचंच असतं, पण टिफिनचं म्हटलं की थोडं बर्डन असतं, काय करावं, कसं पॅक पॅक करायचं बर्डन असतं आणि मेन म्हणजे वेळेत करायच्या असतात गोष्टी. आणि तेच टिफिनला सुट्टी म्हटलं की काम सेम, पण एवढंच आहे की आपल्याला वेळ भेटतो. तसंच आज काहीसं माझ्यासोबत होणार आहे, कारण टिफिनला सुट्टी आहे, त्यामुळे मी रिलॅक्स. आणि अजून तर आमची दोघांचीही आंघोळ झालेली नाही आणि मी आणि श्लोकही पारुशी आहेत. तर चला जाऊ द्या म्हटलं, थोडंसं पारुसही असलं तर काही होत नाही. कधी कधी आपण लेझीही झालं पाहिजे, जेणेकरून आपल्याही मनाचं समाधान होतं. दररोज मी आंघोळ झाल्याच्या नंतर काही गोष्टी करते, पण आज म्हटलं चला त्या आंघोळीच्या अगोदर करावं, जेणेकरून आपल्यालाही थोडंसं फील होईल. तर चला पाहूयात माझी दिवसाची सक सुरुवात कुठून होते. सकाळी माझी मॉर्निंग जवळपास सहा वाजता होते. तसंच आज टिफिनला सुट्टी जरी असली तर मी सकाळी लवकरच उठते, जसं माझं दररोजचं रुटीन आहे त्यानुसार मी सहाला उठली. तुम्ही पाहू शकता सूर्यनारायणवरती आलेले आहेत. खिडकीतून त्यांचं छान असं दर्शन घेतलं, चहा वगैरे घेतला, मस्त असा थोडंसं एक्सरसाइज केली आणि त्यांना नाश्ता करून देऊन ते गेले ऑफिसला. पण ह्या सर्व मी रेकॉर्ड गोष्टी नाही करू शकले. आता आहे आमची फ्रूट खायची वेळ. तर मग सकाळी श्लोकने दूध घेतल्यानंतर एक दीड तासांनी मी त्याला कुठलंही एक फळ देते, तसंच मीही एक त्याच्यासोबत थोडंसं खाते. तर आता आहे आमची ॲपल खाय खायची वेळ. तर साहेबांना खायचं कमी असतं, पण ते ॲपल कटर घेऊन थोडीशी मस्ती करायची असते. तसं मी त्याला थोडाफार करू देते, पण देखरेखीमध्ये, कारण जेणेकरून ते हाताला पण लागू शकतं, झर असतं. जेव्हा मी त्याच्याजवळ असेल तेव्हा मी त्याच्या हातात ते कटर देते. तसंच त्याच्यासोबत सोबत मी ॲपलला छान असं कट केलं. मुलांना अशा अट्रॅक्टिव्ह गोष्टी फार आवडतात आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांच्यासोबत थोडीशी मज्जा मस्ती करत करत आपण त्यांना खायला घातलं तर त्यांना अजून इंटरेस्ट येईल. माझ्या श्लोकला अजिबात ॲपल आवडत नव्हता. अगदी तुम्ही जर चमच्याने त्याचा किस जरी करून दिला किंवा मिक्सीला जरी फिरवला ना तरीही तो नाही खायचा.
पेस्ट असलं तर फक्त गिळायचं असतं ना तरी पण पण आता मी त्याच्यासोबत जेवढं फ्रँकली वागतीये, खेळतीये, हशी मजा करत करत त्याला ॲपल देतीये ना, तर तो ॲपल खायला लागलाय. तर हल्ली एक जवळपास पाच सहा दिवस झालं मी त्याला ही दुसरी वेळ आहे माझ्या देण्याची, तर त्याला बऱ्यापैकी इंटरेस्ट आलेला आहे. असंच त्यांना हसत खेळत आपण जी फु मुलांना फ्रूट्स आवडत नाहीत आणि ती त्यांच्या हेल्थसाठी चांगली आहेत अशी हसत खेळत फ्रू फ्रूट्स आपण मुलांना नक्कीच देऊ शकतो. असंच आमचं ॲपल खाऊन झालेलं आहे आणि आता आम्ही वळलो आहे आमच्या कामांकडे. तर तुम्ही पाहू शकतात अगदी आमचा हॉल किती अस्तव्यस्त पडलेला आहे आणि ह्या दोघांनी म्हणजेच माझ्या मिस्टरांनी आणि मुलांनी पूर्ण खेळांच्या वस्तू वगैरे, इव्हन तुम्ही पिशव्या वगैरे जे काही म्हणताल ते सायंकाळपासनं तर दुसऱ्या दिवशी सकाळीपर्यंत माझा हॉल काहीसा असाच असतो आणि मी ते सारखं सारखं नीट नाही करत बसत, कारण त्याला ते खेळणे पाहिजेच असतात. त्यामुळे आता ही आहे सकाळची वेळ, म्हणजे हे सगळं आवरण्याची वेळ. अगोदर तर मी छोट्या मोठ्या ज्या मोठ्या गोष्टी होत्या त्या जिथे तिथे नेऊन ठेवल्या आणि जे अगदी छोटे छोटे खेळणे आहेत ते आपण एक एक करून नाही उचलू शकत, त्यामुळे मी सगळे एकत्र केले आणि छान असं सर्व पसारा भरून ठेवलेला आहे, तुम्ही पाहू शकतात. पण आता साहेबांचा असं आहे की तू स्वच्छता कर आणि मी विस्कटून टाकतो. तसंच त्यांनी ज्या चेअर्स मी ज्या सोफ्याच्या ज्या पिलो कवर्स वगैरे पिलो होते ते मी वरती ठेवले आणि तो खालती टाकायचं काम करत होता. परत मी जसं जसं ठेवल व्यवस्थित तसं तसं तो काढत राहणारच होता, पण हे चालूच असतं मुलांचं आणि आईचं चक्र. अशा पद्धतीने मी माझा पूर्ण हॉल क्लीन केला. मी दिवसातून दोन वेळा हा हॉल क्लीन करते, कारण श्लोक फार काही गोष्टी पेपर्स वगैरे कट करून टाकतोच, त्यामुळे मला हा हॉल क्लीन करावाच लागतो, जेणेकरून काही खाली पडलेलं जर कधी त्यांनी तोंडात घातलं तर धूळ वगैरे त्याच्या पोटात जायला नको. आणि लहान मुलांची खरंच खूप काळजी घ्यायला लागते. तुम्ही पाहू शकतात अगदी कार्डबोर्डच्या बॉक्सला फाडण्यापासून मुलांचा धिंगाणा चालू असतो. तर अशा प्रकारे सर्व गोष्टी मी जिथले तिथं जागच्या जागी ठेवून पूर्ण हॉल क्लीन करून घेतलेला आहे. आज म्हटलं चला जाऊ द्या, पारुशी थोडीशी कामं करून घ्यावं. दररोज माझी आंघोळ सकाळी लवकरच होते, कारण टिफिनच्या अगोदरच माझी आंघोळ झालेली असते. आज म्हटलं थोडंसं लेझी, चला टिफिन तर नाही आहे, नाश्ता तर झालेलाच आहे, फक्त माझा आणि श्लोकचा नाश्ता राहिला आहे, ते आम्ही फ्रूट्स आता खाल्लेला आहे आणि तो लवकर जेवत नाही, त्यामुळे मला नाश्त्याचं एवढं काही टेन्शन नाही. फ्रेश अशी दोघांनी मिळून आंघोळ केली, श्लोकला थोडंसं नाश्ता दिला आणि नंतर मग आम्ही आलो आहोत बाहेर. श्लोकला थोडा वेळ छान असं मनी प्लांटसोबत खेळू दिलं आणि माझं महत्त्वाचं जे काम असतं ते म्हणजे दारासमोर स्वच्छता करणे आणि आज माझं तेही राहिलेलं होतं. तसंच बऱ्यापैकी राहून जातं, पण झाडून तेवढं माझं दररोज कधी कधी होतं. आज तेही झाडून राहिलं होतं आणि रांगोळ तर मला मोडायची आधी अजिबातच गरज नाही. श्लोकला जर म्हटलं बाहेर स्वच्छता करायची की तो अगोदर पायपुसणी घेतो आणि रांगोळ मोडून टाकतो. आज कशी बशी सकाळपर्यंत राहिली आहे. कधी कधी तर बाहेर फिरायला जेव्हा जातो तेव्हाच पायाने तो माझी रांगोळ मोडून टाकत असतो. तर अशाच प्रकारे त्याला बोलत बोलत मी माझा पोर्च, पायऱ्या सर्व गोष्टी व्यवस्थित क्लीन करून घेतल्या. कारण जेव्हा कधी कधी आपण मोठे असतो, एल्डर्स असतो, तेव्हा आपण काही गोष्टी क्लीन नाही केल्या तरी चालतात, पण जेव्हा आपल्या घरात छोटी मुले असतात तेव्हा बऱ्याचशा गोष्टी आपल्याला क्लीन ठेवाव्या लागतात.
कारण मुलं कुठेही बसतात आणि माझा श्लोक खाली जाता वेळेस म्हणजे आम्ही बाहेर जेव्हा साय सायंकाळी फिरायला जातो तेव्हा सारखं पायऱ्यावर बसत बसत जातो किंवा आपलं अंग घासतो आणि तीच धूळ त्याच्या कपड्यांवर वगैरे बसती किंवा हाताला लागते. त्यामुळे मी ह्या पायऱ्या शक्यतो दररोज घासते, कधी दररोज झाडते, कधीतरी माझ्याकडून होत नसेल असं होतं. कारण मी तुम्हाला तेही म्हणलं की सगळ्याच गोष्टी होणं शक्य नसतं, पण एक out of the most of the time मी ते करतेच. नंतर मी मस्त त्याला बोलत बोलत रांगोळ काढायला घेतली, कारण मी तुम्हाला अगोदरच म्हटलं होतं की दारामध्ये अशी सुरेख रांगोळी काढल्यावर मला अतिशय प्रसन्न वाटतं. जर एखाद्या दिवशी मीच नाही काढली किंवा ते सुनं असलं तर मलाच नाही करमत, त्यामुळे मी वेळातला वेळ काढून कधी कधी तर मी दोन तीन वाजताही काढेल, पण ती रांगोळी मी काढतेच, कारण मला खूप छान वाटतं. असतात प्रत्येकाच्या वेगवेगळ्या गोष्टी किंवा प्रत्येकाला काही गोष्टींची आवड असू शकते, तशीच माझीही पण ही एक आवड आहे. अशा पद्धतीने मी छान अशी रांगोळ काढून घेते. माझं श्लोकसोबत बोलणं आणि ह्या गोष्टी चालू आहेत. माझी रांगोळ काढणं होईपर्यंत श्लोक काय तर कान करून ठेवू नये तिकडे, म्हणून माझं त्याच्याकडेही लक्ष आहे. आणि शेवटी खरंच मनी प्लांटसोबत काय तर छेडछाड करत होता म्हणून मी त्याला घेऊन खाली आले आणि नंतर त्याला रांगोळ काढ म्हणलं आणि रांगोळीचा डब्बा घेऊन गेले म्हणून त्याची अशी विनंती चालू आहे, मम्मा दे प्लीज दे. आणि तुम्ही पाहू शकता तितकी सुंदर रांगोळ आणि मोडण्याची जवळपास तयारी चालूच होती. तेवढ्यात मी आले आणि उडी टाकून जा म्हटलं. मुलांना एवढ्या छोट्याशा गोष्टीवरनं उडी टाकून जाता येतं, पण ते मुद्दाम नाही जाणार. का तर म्हणायचं की मला बाहेर जायचं आहे आणि ती रांगोळी मोडून टाकायची, पण असं चालूच राहतं. ते पहा कसा करतोय, खोड्या करतात मुलं भरपूर, पण त्यांच्या खोड्यातूनही आपल्याला बऱ्यापैकी आनंद भेटतो. आता रांगोळी वगैरे काढून आम्ही थोडंसं इकडे तिकडे टी व्ही पाहून एंटरटेन केलं आणि बऱ्याच वेळा मुलांची एनर्जी खेळण्यातून इकडे तिकडे पळण्यातून लॉस होते. खाली गेलो, खाली जाऊन छान असं एक चक्कर मारून आलो आणि नंतर मी श्लोकला आता एक ऑरेंजेस देणार आहे. तर मी त्याला संत्री देते दिवसातून, असं मी त्याला जवळपास तर एकच फ्रूट्स देते, पण आज असं त्यांनी जेवण वगैरे व्यवस्थित केलं नव्हतं, त्यामुळे म्हटलं चला आता एक संत्री पण द्यावं. आणि संत्री त्याचं फेवरेट फ्रूट आहे, ते कधीही खातं. मग खाली त्याचा फ्रेंड होता, त्याच्या फ्रेंडला बोलत बोलत श्लोकने मस्त संत्री खाल्ली आहे. तुम्ही पाहू शकता त्याचा आनंद. आणि बऱ्याचशा बफेलोज पण आल्या होत्या समोरच्या ग्राउंडमध्ये, म्हणून त्याही पाहत पाहत मी तुम्हाला अगोदरच्या व्लॉगमध्ये पण म्हणलं, मुलांना जेवढं बाहेरच्या गोष्टी तुम्ही दाखवता किंवा गॅलरीत, बाहेर अंगणात, पटांगणात अशा गोष्टींमध्ये जर घेऊन तुम्ही त्यांना खायला घालत असाल तर मुलं अगदी हक्काने खातील. किंवा एक जर तुम्ही त्यांना त्यांच्या न आवडत्या गोष्टी जरी खा म्हणलात ना तर ते म्हणतील चल आपण तिथे जाऊन खाऊयात, आणि खरंच उल्हासाने खातेत. मी श्लोकला फार एक्सपिरियन्स केलेल्या आहेत गोष्टी. एकतर तुम्ही पाहू शकतात ते इकडे तिकडे बघतोय, हालचाल करतोय आणि हालचाल करून करून त्याला त्या गोष्टीची सवय होती जवळपास खाण्याची वगैरे.
तर असं काहीसं माझं रुटीन मी ठेवते. तुम्ही पाहू शकता त्या बफेलोज वगैरे खेळतायत आणि ते पाहून त्याला आनंद होतो. त्याच आनंदात त्याला असं कळत नाही. मी त्याला ज्या गोष्टी आवडत नाहीत जसं की गोड पदार्थ वगैरे ते इथं गॅलरीत बसूनच खायला देत असते, कारण मुलांना एकदा आवडत नाही म्हटलं की आपण नाही देत आणि त्यांनी नाही खाल्लं की परत त्यांना सवय कशी लागणार. काही पौष्टिक गोष्टी पण त्यांच्या पोटात गेल्या पाहिजे. आणि असंच अजून थोडा वेळ गेल्याच्या नंतर एक झोपायच्या वेळेला साहेबांची पॉपकॉर्न खायची इच्छा झाली आणि मम्मा मला पॉपकॉर्न खायचे आहेत, तर चला म्हटलं घरीच होते मका आणि मग गॅसवर कढई गरम केली, त्यामध्ये एक दोन ते अडीच पळ्या तेल टाकलं आणि लगेच पॉपकॉर्न करायला घेतले. मग त्यामध्ये थोडं चिमूटभर मीठ टाकलं, थोडीशी हळदी टाकली आणि नंतर मक्याचे ते दाणे टाकून मस्त असं पॉपकॉर्न बनवायला घेतले. तर असं असतं, आपले मुलं जेव्हा जे म्हणतात त्या थोड्याफार गोष्टी तर आपण द्यायलाच पाहिजे. इन केस जर कोणी जॉब करत असेल तर ह्या गोष्टी पॉसिबल नाहीत, पण सध्या तरी आपण घरीच आहेत आणि आपण आपल्या मुलांकडे मला तरी वाटतं की लक्ष द्यायला हवं, कारण घरी बसून पण उगा आपण फोन पाहतो, टी व्ही पाहतो, तर थोडा वेळ इथे द्यायला काय लागतं, एक जस्ट पाच मिनिटामध्ये हे पॉपकॉर्न बनवून तयार होतात. काय बनवायचं कसं हे जर तुम्हाला माहीत पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की कळवा. याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. शॉर्टमध्ये मी तुम्हाला सांगते. तेल टाकायचं, चवीनुसार मीठ, चिमूटभर हळद आणि त्यामध्ये मक्याचे दाणे टाकून हलवून घ्यायचे. वरती झाकण ठेवून घ्यायचं. अगदी पाच मिनिटामध्ये होऊन जातात. फक्त एकदा रुमाल पकडून कढईला हलवून घ्यायचं, जेणेकरून खाली चिकटणार नाहीत. आणि तुम्ही पाहू शकतात कढई भरून छान असे आपले पॉपकॉर्न बनून तयार आहेत आणि अजूनही तयार होत आहेत. तर मग आता पॉपकॉर्न पण खायला जायची बाहेर गरज नाही आणि मुलांना हेल्दी नाही असंही म्हणायची गरज नाही. तर अशा पद्धतीने मी त्याचे फेवरेट आणि त्याच्यासाठी पॉपकॉर्न बनवले आणि त्यांनी छान असा पॉपकॉर्नचा स्वाद घेतला. तर इतकं सोपं असतात गोष्टी, पण आपल्याला असं वाटतं आणि आपण आपल्या फोन आणि टी व्हीच्या नादामध्ये आपल्या मुलांकडे थोडंफार दुर्लक्ष करतो आणि आपली चिडचिड होते. माझी पण व्हायची, खूप व्हायची, पण आता जेव्हापासनं मी थोडंसं माझ्यात चेंजेस केले आहेत किंवा स्वतःपेक्षा जास्त मुलाकडे लक्ष द्यायला सुरुवात केली आहे. अगोदर पण द्यायची तर पण द्यायची पण आता वेगळं म्हणजे काय, तर मी त्याला अगदी चांगल्या प्रकारे नोटीस करायला सुरुवात केली आणि तुम्ही पण तुमच्या मुलाला एकदा नोटीस करायला सुरुवात करा, तुम्हाला नक्कीच हेल्पफुल ठरेल. आणि माझे व्हिडिओ आवडले असतील तर लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला आणखी अशाच हेल्पफुल गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत जाईल व मी माझे अगोदरचे पण daily vlogs day daily vlogs upload केलेले आहेत, त्यातही मी बरंच काही मुलांविषयी टाकलेलं आहे, तेही पाहून तुम्हाला बरीचशी मदत होईल. तुमच्या तुमच्या मुलांविषयी काही प्रश्न असतील तर कमेंट करून नक्की कळवा. जर माझ्याकडं त्या गोष्टीचं उत्तर असेल किंवा मला त्या प्रश्नांचं मी माझ्या मुलांना त्या प्रश्नांमध्ये कसं जे ॲडजस्ट करते किंवा कसं मी त्याला हँडल करते हेही मी तुमच्यासोबत शेअर करील. आणखी भेटूयात अशाच नवनवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत मस्त आपल्या मुलांना छान सांभाळत राहा आणि मेन म्हणजे मुलांना निरोगी ठेवा. बाहेरचे जास्त वेपर्स वगैरे अशा गोष्टी खाण्यापेक्षा मुलांना अशा छोट्या छोट्या डिशेस घरी बनवून देत जा, जसं की गुळाचा शिरा वगैरे अशा गोष्टी, आणि त्यांच्यासोबत मेन म्हणजे मस्ती करत जा.